तर हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आम्ही सकाळ सकाळी चाललो आहे खत टाकायला डाळिंबाच्या झाडांना. पाच सहा महिन्यात झाड आहे डाळिंबाची, त्यांना खत टाकायचं काम चालू आहे आता आमचं. तर मी चालली शेताला वर. इकडे मका आहे आपली आणि इथे वरती डाळिंबाचा बाग आहे, त्यांना शेणखत टाकायचं आहे. शेणखत टाकून झाल्यानंतर मग गहू पण करायचं आहे. हे आपले डाळिंबाची झाडं. इथे आहे ना सायबीन फुटलेली आहे. काही काही झाडं झालेत मोठे, चांगल्या झाडांनी ग्रीप घेतली काही काही झाडांनी, तर काही काही अजून छोटेच आहे.
लोकांचं खत आणायचं कोण नाही आपल्या जाळी विषय मागचं बरोबर आता पुढे घ्यायचं.
सतीश भाऊच्या सतीश भाऊच्या हो इकडे घ्या टोपं भरती. पडलं बी वावरातच पडणार म्हणा नाही. पुढे घ्या ट्रॅक्टर का भरू?
तुला माहिती ना मी ते बरोबर मला माहिती आहे.
खाली गेला ट्रॅक्टर खाली.
नाही आता एवढं राहिलंय थोडंसं एका टेलर मध्ये ना आता एवढं टाकीतो.
आता दोन डाळिंबाच्या गल्ल्या आमचं शेणखत टाकून झालेलं होतं. तर एका टेलरमध्ये दोन गल्ल्या टाकून घेतल्या शेणखताच्या.
याच्यापर्यंत ये ना मग कसरवाडीपर्यंत, त्या बायपास.
आता मी मिस्टरांना शेणखत भरून देत होते. मिस्टर टाकते झाडांना. आता एक टेलर टाकून झालेला आहे आमचा. आता चाललोय घरी. गहू टाकायचं आहे, त्यासाठी खत आणि बी आणून ठेवलेलं आहे. बघा आपली बाग झाड किती छान झाली. खत टाकलं आणखी रेट दिली झाड. इथे मका होती. आता मका नंतर एक अर्ध्या पीक करायचं आहे आणि अर्ध्या वावरामध्ये ना गहू करायचं आहे. हे आपलं भाताचं वावर, भाताचं मग फवारा मारलाय, त्याच्यामुळे भात पडलं नाही आता दोन दिवस. त्याच्यामुळे आम्हाला. तर आता आमचं डाळिंबाचं सर्व काम आवरलेलं होतं. आता ट्रॅक्टर लावला आम्ही बोरीबाहेर. बोरीला पण खूप बोरं आलेले आहे, खूप छान बोर आहे ते. तर आमचा निमगावचा भाचा, त्यांनी नवीन गाडी घेतलेली आहे, तो गाडी ओवाळण्यासाठी आलेला होता. तर मी आता गाडी ओवाळती आहे. गाडी ओवाळून घेतली. वारं खूप होतं ना, त्याच्यामुळे दिवा पण राहत नव्हता. तर मी आता गाडी ओवाळून घेते. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.